ते पानं आहे, याची माळ करून घेते मी या दोऱ्याने. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आपल्या इथे पूजासुद्धा सर्वांची झाली असेल, ज्यांच्या घरात घट बसतात तर ते सुद्धा झालं असेल. आणि मला आता घटाची तयारी करायची आहे. सकाळीच देवपूजा झालेली आहे, पण घटाला कसा थोडासा वेळ लागतो आणि तोपर्यंत माझं पण आवरायचं होतं. तर आज फर्स्ट डे आहे आणि आज आहे येलो कलर. येलो कलरची ही साडी मी नेसलेली आहे बघा, लाईट वेट आहे एकदम आणि काम पण करायला एकदम इझी जाईल. आणि असं साधंसंच आवरलेलं आहे मी आणि अशा हिरव्या बांगड्यासुद्धा घातलेल्या आहे आणि यावेळेस हे असं मंगळसूत्र घातलेलं आहे आणि छोटेसे असे कानातले. तर असा आहे नवरात्रीचा पहिल्या दिवसाचा माझा साधा सिंपल लुक. आणि आता मला पूजेची सुद्धा तयारी करायची आहे. तर मी घट कशी मांडणार आहे, इथे मी घट कसं बसवते हे सर्व मी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार. आणि आपल्या गार्डनमध्ये माती आहे, काळी माती, तर त्याच तिथूनच मी आता ही माती घेणार आहे. तर चला आता मी काय करते, एका ताटामध्ये पूर्ण पूजेचं साहित्य घेते आणि यावेळेस सकाळी माझी देवपूजा झाली ती कशा पद्धतीने मी पूजा केलेली आहे हे पण तुम्हाला दाखवते. आणि त्यासोबत मला हे सांगायचं आहे, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि एवढं मला पॉझिटिव्ह वाटतंय, एकदम एनर्जी आलेली आहे मला. आणि तुमच्या ज्या पण इच्छा असतील आई अंबाबाईला सांगते त्या इच्छा पूर्ण करो. जेवढे पण संकट आले असतील तर ते नाहीच हो, ही अंबा अंबाबाईच्या चरणी मी प्रार्थना करते. तर चला आता मी सगळं सामान एकत्र करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. आता आपण माती घ्यायला जाऊ. धान्य सुद्धा मी काल रात्रीच भिजवले होते आणि जास्तीची घ्यायची थोडी माती आपल्याला. आता इथून माती घेते मी, थोडीशी खणली आहे आणि गार्डनचीच आपली काळी माती. माती घेतलेली आहे बघा. चला आता आपण आतमध्ये जाऊया. माती घेऊन आले तुम्हाला दाखवलं मी. आणि यामध्ये मी कलश ठेवणार आहे आणि इथे धान्य पेरणार आहे. कशा पद्धतीने ते तुम्हाला मी दाखवेन. इथे आपण जी पानं घेऊन आलो होतो पूजेची ती आहे. इथे आंब्याची पानं आहे, इथे हा पूजेचा दोरा आहे आणि इथे धान्य भिजवली होती काही आणि यामध्ये थोडेसे धने सुद्धा मी भिजवले होते. तर चला आता वरती जाऊया आपण. आणि हे सगळं कालच आवरून घेतलं होतं.
हे दागिने काढून ठेवलेले आहे मी. हे बघा, दोघींपैकी एक कोणती चांगली दिसेल ती बघते आणि हे काढून ठेवले देवीला घालण्यासाठी. आणि यामध्ये मी एक कॉईन टाकलेला आहे, हळदी कुंकू आणि अक्षदा. त्याच्यामध्ये माती टाकूया आपण. हे धान्य भिजवले होते ते टाकून घेऊया आपण. आता हे आपण इथे ठेवलेलं आहे कलश, यामध्ये मांडू. म्हणजे जेवढं पण धान्य उगवणार ना मग त्याला जागा मिळेल. कलश मांडला, हे दागिने घातले ना, आणि इथे कुंकू लावलेला आहे मी एकदम गोल. ते पानं आहे, याची माळ करून घेते मी या दोऱ्याने. माळ झालेली आहे बघा.
आता ही मी माळ अशी लावते मागे आणि मग दाखवते. इथे असं बांधायला काही नाही म्हणून मग अशा पद्धतीने मी ही माळ अशी लावलेली आहे. हा अखंड दिवा तयार करते मी. धूप लावते मी. हा वाऱ्याचा धूप घेऊन आले होते. सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आणि इथे बघा छान असा घट मांडलेला आहे मी. आणि माझ्याकडे मी अशा पद्धतीने घट मांडते. कोणाकडे वेगळी पद्धत असेल, कोणी कोणी परातीमध्ये सुद्धा असं धान्य पेरतं, माती वगैरे, आणि त्यामध्ये कलश वगैरे ठेवतात किंवा मातीचं मातीचं रांजण असतं ना ते ठेवतात, पण इथं ते मिळत नाही. तर मग हा जो कलश आहे हाच मी मांडते. आणि मग नथ वगैरे घातल्यावर असं वाटतं साक्षात देवी बसलेली आहे, म्हणून मग मी तसं थोडंसं केलेलं आहे. माळला जागा कमी पडली म्हणून मग मी असं करून घेतलं ते. चला आता फराळाचं करायचं आहे, फराळाचं करून घेते. चला आली मी खाली आणि आता मी फराळाचं बनवणार माझ्यासाठी. बेला चाललेली आहे आता स्विमिंगला. आता तिचीच बॅग पॅक करते मी आणि छान पोनी बांधते आता, हो ना. स्विमिंग कॉस्ट्युम ऑलरेडी तिने घातलेला आहे आणि ही तिची बॅग भरते मी. ही कॅप आणि येस <laughs> ते कॅप आणि ग्लासेस, टॉवेल. तुम्हाला माहिती आहे काल रात्री मी साबुदाणा भिजवले होते, तर मला आता साबुदाणा खिचडी खायची इच्छा नाही आहे. तर हा बटाट्याचा किस मी घेऊन आले होते भारतामधून, तर म्हटलं चला हा थोडासा फ्राय करते आणि थोडेसे शेंगदाणे फ्राय करते, थोडंसं मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून हे खाऊया. कारण की आता मला ज्या दिवशी उपवास असतो ना त्या दिवशी असं खूप अशी खायची इच्छा होत नाही, स्पेशली फ्रुट्स मला अजिबात खायची इच्छा होत नाही. आता म्हटलं चला फ्राय करून घेते.
आणि अजून ट्रायसुद्धा केलेला नाही आहे. हा मी पाव किलोच घेऊन आले होते. मला असं वाटलं जास्तचं, जास्तीचं सामान जर घेऊन आले मी तर मग ओव्हरवेट नको व्हायला, म्हणून मग सर्व वस्तू आणल्या, पण थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन आले मी. हे परत नाचणीचे छोटे छोटे फ्रायम्स आहे ते पण मी पाव पाव किलो घेऊन आले, म्हणजे सर्वांना खाता येईल असं. आणि आता हे शेंगदाणे आहे ते आता मी आणले होते ते जस्ट बरणीमध्ये भरून ठेवले, संपले होते. तेल तापलं आहे. आणि हा बटाट्याचा चिवडा मला आवडतो असा तो, पण गोडवाला नाही पाहिजे, असा तिखट पाहिजे. मला जास्त गोडपेक्षा ना तिखट असे चिवडे खूप आवडतात. थोडे शेंगदाणे, इथे शेंगदाणे पण फ्राय केलेले आहेत. यावर थोडीशी लाल मिरची हलकीशी, छान असं तिखट मस्त लागेल चिवडा. आणि थोडंसं मी हे मीठ ॲड करते. मी एकदम सोप्या पद्धतीने मी हा चिवडा बनवलेला आहे, उपवासाचा चिवडा, आणि उपयोगी पडतो जेव्हा उपवास असेल तेव्हा. कधी कधी आपल्याला साबुदाणे खिचडी किंवा असं फळं खायची इच्छा नाही राहत तर मग हे बेस्ट आहे, म्हणजे काही खूप जास्त हेवी पण नाही. चला मस्त आता मी फराळाचं करते आणि थोड्या वेळाने मी चहा घेणार. आता सव्वा तीन झालेले आहे, फराळाचं आत्ता करायला बसले मी आणि चार एक वाजता चहा घेईल आणि बघूया संध्याकाळी कसं काय, आणि संध्याकाळची वेगळी पूजा वगैरे असणार आहे, तर हे सगळं मी तुम्हाला दाखवेन. मग अशी चहा घेऊन झाला आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे पाच. परी पण मगाशी आली आणि तिला विचारत होती होमवर्कचं काय आहे, तर होमवर्क दिलेला आहे बघा, मल्टिप्लिकेशन्स आहे. तर आता पाच मिनिटाचा टाईम दिलेला आहे तिला हे सॉल्व्ह करण्यासाठी, टायमर लावणार ती. आणि अजून मला किचन सावरायचं आहे ते आवरून घेते. शेवगाच्या शेंगा मी निवडून ठेवल्या, त्या काल आणलेल्या होत्या बघा, नाहीतर काय होतं खराब होऊन जातात. आणि टिश्यू पेपरमध्ये सोलून ठेवलेले आहे, दोन तीन दिवस तरी चांगले राहतील ते. आणि आज संध्याकाळी बघणार मी या तिघांसाठी बनवणार शेवगाच्या शेंगा, नाहीतर मग उद्या उपवास सुटणारच आहे माझा, तेव्हा काहीतरी मी बनवेन. आणि परीला स्कूलमधून ही बुक मिळालेली आहे कुक बुक, लायब्ररीमधून कुक बुक, आणि याच्यामध्ये खूप साऱ्या रेसिपीज आहेत.
लायब्ररीमधून.
तर ती मला म्हणते मम्मा आपण आहे ना याच्यामध्ये बघून एकतरी ना रेसिपी बनवूया, तर मी तुम्हाला दाखवते मी.
मला माहिती, ही माझी फेवरेट वाली आहे. If you don't have
fruit smoothies आहे ना, फ्रूट स्मूथीज आहे ना,
help, if you don't have strawberries, blend up your favorite fruit for this easy smoothie. And now, ice cream soda.
ice हम्म. आणि
Tall glass, ice cream scoop uh, or large spoon.
आणि नेक्स्ट नेक्स्ट पेजमध्ये काय? हां,
Spanish omelette.
Tomato soup. हे बघा, अशा वेगवेगळ्या रेसिपीज दिलेल्या आहे आणि ऑथेंटिक टेस्ट आहे इथली. तर त्याच्या रेसिपीज आहे. टाकोज आहे ना,
Tacos and guacamole.
गोकोमोले. त्याच्यानंतर पास्ता आहे आणि त्याच्यानंतर हे काय आहे?
Fish cake pounder. मला काहीतरी हम्म.
चिकन चाऊमिन. त्याच्यानंतर आपली चिकन करी आणि राईस आहे. आपलं इंडियन आहे बाबू हे.
हा.
हे बघ, हे स्पायसेस असं असलं का तर लगेच आपले इंडियन रेसिपी हा ना. हां, त्याचा खूप साऱ्या रेसिपीज आहे यामध्ये.
पण असं म्हणजे किड्ससाठी नाही हे करायला, म्हणजे किड्स बनवू शकतो फक्त हे असं लिहितं ना, म्हणजे किड्स नाही करू शकत.
हम्म, किड्ससाठी नाही आहे. हम्म. हां, असं आहे का? हां, ते बघा, अशा खूप साऱ्या रेसिपीज परीने तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आपण बघू असं काहीतरी ब्राउनीज या कुकीज, कप केक्स.
रासबेरी पफिन्स
हां, आपण ते बनवू, ट्राय करूया आपण. रासबेरी आहे मला असं वाटतं आपल्या घरी.
किंवा ते स्मूदी वाला
आपल्याकडे रासबेरीज आहे I think परी.
चॉकलेट टफल्स.
हम्म, बघूया आपण. हम्म? आल्यापासून मागे लागलेले आहे ती तेच म्हणते, मम्मा एक तरी आपण रेसिपी ट्राय करूया. मफिन्स हे तर काय खाणार आहे, त्यापेक्षा ना मफिन्स आणि कुकीज बनवलं ना ते ते तरी ॲटलिस्ट ते खातात. आणि
मम्मा ते काय
आता चॉकलेट आहे ना बाबू. तर थोडा वेळात मी आता कपडे चेंज करून घेते, म्हणजे मला आता आवरता येईल बाकीच्या गोष्टी. आणि आज तर दिवसभर कामातच गेला, पूजा वगैरे करायची होती आणि कंटिन्यू मग त्याच्यामध्येच पूर्ण तीन तीन कसे वाज वाजले आम्हाला कळालंच नाही. सकाळपासून मी कामात काय म्हणते तुझं काय म्हणे, बेलाला आलेला आहे राग. सात वाजत आलेले आहेत.
काय लागलं?
भीमसेन कापूर लावते आणि मनोज परिबेलासाठी स्वयंपाक करते मी. शेवगाच्या शेंगा बनवते, काळा मसाल्यात भात आणि चपात्या. आज आहे तीन ऑक्टोबर आणि ते चेंज करायचं राहून गेलं. आणि तुम्ही बघितलं काल मी मेथी आणली होती, तीन ऑक्टोबर मेथी आणली होती, तर विचार करते ती मेथी निवडून ठेवते. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस जरी असला तरी पण इतके पटकन दिवस निघून जाणार हे नवरात्रीचे सुद्धा. जसे गणपती बाप्पा आले होते ते नऊ दहा दिवस पण इतके पटकन निघून गेले. थांब बाबू, तुला काय पाहिजे बेला? हां,
मला काय खायचं?
मेथीची भाजी कुठे गेली?
असं बोलतो.
एकदम मागच्या साईडला ठेवली होती मी. आणि मग आता वेळ तर करून घेते, उद्या परत कसं स्वयंपाक करता करत परत भाजी निवडायची. आणि आज तरी बेलाची वन टाइम स्कूल आहे, उद्या टू टाइम स्कूल असणार आहे.
आणि संध्याकाळ
केस कसे खराब होता का तुझे? केस इतके छान बांधते मी, तू कशाला केसांना हात लावते ग? हां, किती वेळा मी पोनी बांधते तुझे, दिवसातनं चार पाच वेळा होऊन जातं बेला. तर मग आता निवडून ठेवते, दोन आहे. तू करते का हेल्प मला? ती येते किचनमध्ये, तिचं सारखं सारखं लक्ष असतं.
तू काय बोलते?
अगं काय बनवत नाहीये मी, मी निवडून ठेवते.
तू काय करते?
आणि तुमच्यासाठी काय बनवू मी? तुम्हाला शेवगाच्या शेंगा हळद मीठ टाकून उकडून देऊ का खायला?
आणि तू काय बनवते?
काय बनवत नाही, भाजी निवडते मी. तसं नाही करायचं. चल चल ठेवते बाबू.
आणि हे
काय
चॉक
ते तुझ्या टिफिन मधलं येते.
here.
<laughs> हेल्प करते का तुम्हाला? हेल्प करते का तू? थांब पडशील. हे बघ, हे ना, हे जे असतं ना व्हाईट कलरचं, हे काढून घ्यायचं.
हे का?
हां, ते नाही, हे पानं घ्यायचे.
हम्म
हे असं व्हाईट व्हाईट असतं ना फुलं, हे काढून घ्यायचे.
हम्म
अशी खूप अशी गावरान मेथी नाहीये, नाही तर नॉर्मल लाल कोराची असते एकदम गावरान ती मेथी असते, तर एकदम छान चव लागते.
येतं.
असं थोडे थोडे असे फुलं आहेत व्हाईट कलरचे आणि पानं पण बघून घ्यावे लागतात.
मला नाही करायचं फोन.
नाही करायचं? हां ठीक आहे, जा मग, जा जाऊन बस मग.
मला करायचं पण फोनच नाही.
असं नाही करायचं बाबू, मग तसं नाही असतं निवडायचं. ते बघ, ते बघ, हे तसं नको करू. भाजी निवडून झाली आणि एवढे फुलं होते ना, त्यामुळे वेळ लागला. मोठं काम झालं. हाताखाली कशा भाज्या निवडलेल्या असल्या ना तर स्वयंपाक लवकर होतो. स्वयंपाक झालेला आहे यांचा. हे बघा, शेवगाच्या शेंगाची भाजी, इथे चपात्या आहे आणि इथे आहे भात. चला आता वरती जाते मी, आरती करते आणि धूप लावते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आणि बेलासुद्धा होते आरतीला. गणपती बाप्पाची आरती झाली, देवीची आरती झाली आणि आता मी खाली चालली. हा ना, बेलाला लागलेली आहे भूक, हा ना बाबू. आणि हा पहिला दिवस नवरात्रीचा कसा पटकन निघून गेला कळालंच नाही मला. आणि असंच दिवसभर दिवसभर कामामध्ये, नंतर मग छान अशी पूजा झाली आणि मनासारखी पूजा झाली यावेळेस, कारण की सर्व सामान मला मिळालं.
नसतं मिळालं तरी पण मनोभावाने मी पूजा केली असते. पण मग कसं सगळ्या वस्तू मिळाल्यावर कसं आपल्याला जसं पाहिजे तसं करता येतं. पावणे आठ झालेलं आहे, जेवण वाढलेलं आहे, त्यांचं जेवण होत आहे आणि मला फराळ करायची अजिबात इच्छा नाही आहे. तीन सव्वा तीन वाजताच मी ते बटाट्याचा खीस आणि तो चिवडा बनवून खाल्ला होता, तर भूकच नाही आहे मला. तर मी काय करते आता, एकदम मस्त गरम दुधामध्ये दोन चमचे खारीक पावडर ॲड केलेली आहे आणि हेच पिणार मी. म्हणजे परत नको ते तेलाचं वगैरे, परत ती खिचडी वगैरे नको, हे सिम्पल आणि एकदम हेल्दी. आणि दुधामध्ये खारीक पावडर टाकून इतकं भारी लागतं ते, माझं तर फेवरेट आहे तो. या तिघांचं जेवण झाल्याच्या नंतर किचनचं आवरून घेतलं नेहमीप्रमाणे रात्रीचं जे आवरायचं असतं ते. आणि कधी कधी होतं ना आपल्यासोबत असं का खूप दमलेलो असतो आणि आज नको किचनचं आवरायला, उद्या सकाळी मी आवरते. पण स्पेशली माझी मम्मी म्हणते नवरात्रमध्ये रात्रीच्या वेळेस असे किचनवर भांडे ठेवायचे नसतात ज्याच्यामध्ये अन्न शिल्लक राहतं, तर ते चांगलं नसतं. कारण की रात्रीच्या वेळेस देवीचं आगमन होत असतं घरात आणि ती घरात पूर्ण फिरते आणि तिला जेव्हा जिथे स्वच्छता दिसते तिथे लक्ष्मी नांदते असं ती म्हणते. आणि असा पसारा वगैरे दिसलं तर मग देवी रागवते असं माझी मम्मी म्हणते. म्हणून मग <laughs> आठवणीने आज तर खूप दमल्यासारखं झालेलं होतं, पण जर नॉर्मल दिवस असला असता ना तर मग विचार केला असता नाही उद्या सकाळी आवरू, आज नको, आज खूप दमल्यासारखं होतंय. पण सगळं झाल्याच्यानंतर पटकन लगेच आवरून घेतलं आणि आता साडेआठ झालेले आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.